तरी दिवाळीच्या लय दिवस आधी मी यांना सांगितलं होतं, तुम्ही 500-500 मागं ठेवा, आपण दिवाळीला डायरेक्ट 6000चा फटाकडा आणू, म्हणजे विषय पंपात होईल. पण हे कार्यकर्ते म्हणले दिवाळी जरा 400-500तच करू, त्याच्यामुळे ट्रिपल एकाच्या खाली पंती ठेवून हे कार्यकर्ते भुरनुळे पेटत होते. म्हणलं आता हे दिवस नसते आले, तुम्ही म्हणले असते पैसा गेला, पण दिवाळीचा नादच झाला. तर जय श्रीराम भावांनो, मी Vikya-vlogger आणि आजच्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. हे काय म्हणतोय ते ऐका.
नडला ना त्याला गोळ्याच घालणार आहे.
बंदूक पाहिली ना, म्हणलं भाऊ बंदूक जरा बारीक आहे, याच्यापेक्षा मोठी बंदूक तर रोज मी खिशात घेऊन येतो. आणि तेवढ्यात आमचा बंटी शेट विचार करताना पाहिला, चायला म्हणलं नको टेन्शन घेऊ, पुढच्या दिवाळीला तू नटी तोया संग राहील, नाही राहिली तर आपण घेऊन येऊ. दिवसातून कमीत कमी 5 बाऱ्या जेऊरला जात असन, पण यंदाच्या दिवाळीला जेऊरला गेलो पण मा सगळा मूड उदास झालता. चायला ही दिवाळी माझ्या जिंदगीभर लक्षात राहील. फटाकडे घेऊन आलो आणि लक्ष्मी पूजन करून घेतलं, नंतर फटाकडे पेटले, चायला सगळा विषय पंपा झाला असता. भुरनळा पेटीला भुरनळाच तोंडावर उडाला होता. बरं झालं भुरनळा खालीच फुटला, तोंडावर जादा जाळ नाही उडाला, नाही तर Vikya-vlogger महिनाभर तुम्हाला काही ब्लॉगिंगच्या क्षेत्रात दिसला नसता. नशीब एवढं पांडवी भैया खाली भुरनळा पेटीला वरती बारा बारी लावला. म्हणलं भुरनळ्याच्या उजेडात आहे ना चांगला ब्लॉग मध्ये घ्यायला एखादा व्हिडिओ काढू, पण नशीब पांडू भुरनळा इजला आणि मग बारा बारी पेटला. अर म्हणलं आता नाही ना आज राहिलं, विषय पंपात झालाय सगळा. मस्त लक्ष्मी पूजन करून घेतलं. मूडची पार फाटली होती, पण घरी गेलो म्हणलं फोटो काढू. आमच्या पप्पा मला म्हणले तुझ्यापेक्षा भारी तर माझ्या फोन मध्ये क्लॅरिटी आयला. म्हणलं या त्या काळात मग भाऊला नवा फोन घ्यावाच लागतोय. आता विषय डायरेक्ट इज्जतीवर आलाय, घरचे इज्जत काढायला लागलेत, या जणी का व्हायना काढून घेऊ. आमच्या टोळीतल्या एका कार्यकर्त्याच्या घरातून मुकादमानी पंती चोरून आणली, ते पाहून म्हणलं चायला तू एवढ्या दिवस मसनातल्या गावऱ्या चोरीत होता, आता तू पणत्या चोरायला लागल्या. सणासुदीचे लय सटकी देन माळ्यातले लोक तुला मोकार मोठा विषय पंपात होईल. हे कार्यकर्ते एवढे बेकार आहेत, भोरणाला पेटायला सुरसुरी पेटत नव्हती म्हणून त्यांनी ती पंती डायरेक्ट ट्रिपल एकाच्या खाली ठेवली. म्हणलं भाई असा मोठा ब्लास्ट होईल ना, त्याच्यामुळे तुम्हाला इथं सांगत होतो आधीच, तुम्ही 6-6 हजार जाऊन द्या, पण मोठा विषय पंपात करून टाकू. नुसते फटाकडे वाजू, तुम्ही बसले 400-500च्या फटाकड्याच्या नादात, त्याच्यामुळे सगळा विषय पंपात झालेला आहे. तुम्ही नासकेच तेवढे आहेत.